रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा अंबाबाईचा जोगवा बोलणार आहोत माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का, खूप छान आहे. चला तर आता आपण जोगवा बोलूया. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनाला गुणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागे तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागणी, आईचा जोगवा जोगवा मागणी. द्वैत सारुणी माळ मी घालीण, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेद रहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागीण, आईचा जोगवा जोगवा मागीण. नवविध भक्तीच्या करुणी नवरात्रा, करोणी पोटी मागेल ज्ञानपुत्रा, धरील सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ सासऱ्या सांडीना गोपत्र. आईचा जोगवा जोगवा मागीण, आईचा जोगवा जोगवा मागीण. पूर्ण बोधाची घेईना पारडी, आशा तृष्णेच्या पाडीला दारडी, मनोविकार करीना कुरवंडी, अद्भुत रसाची भरीना दुरडी. आईचा जोगवा जोगवा मागण, आईचा जोगवा जोगवा मागण. आता साजणे झाले मी निशंग, विकल्प नवऱ्याचा सोडी येला संग, काम क्रोध ये जोडी येले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागण, आईचा जोगवा जोगवा मागण. द्वैत सारोणे माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेद रहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन. ऐसा जोगवा मागोणी ठेवीला, जाऊनी नवस महाद्वारी फेडीला. एकपणे जनार्दने देखीला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेण, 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 आईचा जोगवा जोगवा मागेण. द्वैत सारोणी माळ मी घाली, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेण, आईचा जोगवा जोगवा मागीण, आईचा जोगवा जोगवा मागीण, आंबेचा जोगवा जोगवा मागीण, आईचा जोगवा जोगवा मागीण, शक्तीचा जोगवा जोगवा मागीण, जोगवा मागीण, जोगवा मागीण. आई अंबाबाईचा उदो उदो, आई महालक्ष्मीचा उदो उदो, आई तुळजा भवानीचा उदो उदो, आई सप्तशृंगीचा उदो उदो, आई रेणुका मातेचा उदो उदो, आई यमाई देवीचा उदो उदो, उदो गांबे उदे, उदे गांबे उदे, आई राजाईचा उदे, आई महालक्ष्मीचा उदे, आई भवानी मातेचा उदे, आई दुर्गा मातेचा उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. रामकृष्ण हरी माऊली. माझा जोगवा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. राम.